तर नमस्कार मित्रांनो, आपल्या मक्यात मुळा आलाय, कोथिंबीर आहे, वरती कोथिंबीर आहे, शेंगा पण आहेत आणि मुळा. मग दाखवतो तुम्हाला. मोठा मुळा आलेत. हे पहा मुळा, या मुळा आहेत, इथं शेंगा लावल्यात, एका बाजूला शेंगा, एका बाजूला मुळा. कसं आहे? तर हे मुळा आमच्या कारभाऱ्यांना पण खूप आवडते, पण मला काय मुळा हे आवडत नाही. तुम्ही मुळा लावलाय का? तुम्हाला मुळा आवडतोय का? नक्कीच सांगा कमेंट करून. गवारीची झाडं पण आहेत बघा. तर मका उंच आली की झाडं येत नाहीत. काही जे आहेत गवारी झाडं, फुलं लागालेत आता याला. अरे बापरे, इथे शेंगा पण लागलेत. हे पहा, शेंगा लागले तिथं गवारीला, दिसले का? आत्ता लागालेत. गवारी पण अशी. आणि पाऊस पडलाय रात्री, काल रात्री पण खूप पाऊस पडलाय, परत मगाशी पण पडलाय पाऊस, भरपूर पाऊस झालाय आमच्या इकडं. खूप या डुंब्याने सगळे मुळंच आहेत. कोथिंबीर न्यायला आले होते, पण मुळं पण दिसलं मोठं झाल्यावर म्हणून घेतले. भेंडी आहे, पण भेंडी अजून बारकी नाही लागली. इथं आहेत भेंडी खाली, भेंडी अजून नाही लागली. ताजी ताजी रानातली फ्रेश कोथिंबीर. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.